सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. आता तुम्ही विचार करत असाल की तीनशे सत्तर रुपयेमध्ये अखंड दिवा मिळतो, थंबनेल बघितला सर्वांनी तर मिळतो, पण तुम्हाला अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. आपल्याला काही काही नवीन प्रोडक्ट आपण लॉन्च केलेले आहेत, त्याचबरोबर भरपूरसं पूजा साहित्य तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. तर हा स्टँड बाउल आहे कमळाचा, तर सॉरी हा आपल्याकडे कमळाचे विभूती पात्र आहे. ह्याच्यामध्ये बघा भरपूर ताई जप मंत्र सेवा करतात, तर जी काही विभूती असते ती पूर्ण साईडला पडते किंवा आपण मंदिर स्वच्छ करतो त्याच्यानंतर विभूती इकडे तिकडे सांडते, पायदळी तुडवली जाते आणि कधी कधी ती विभूती अचानक म्हणजे आपण मुद्दामून नाही करत पण अचानक ती पायाखाली येते. त्यासाठी बघा स्टॅ आपल्याकडला हा विभूती पात्र आहे कमळाचं आणि ह्याच्यामध्ये बघा हे मार्बलचं स्टँड आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही लावू शकता अगरबत्ती. खूप सुंदर असं हे आपल्याकडलं कमळाचं विभूती पात्र आहे, बघू शकता. स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. तर तुम्हाला कमळाच्या विभूती पात्रामध्ये जे काही अगरबत्ती स्टँड आहे ते बघा मीनाकरी वर्क असं डिझाईनमध्ये सुद्धा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता असं सुंदर असं प्लेनमध्ये सुद्धा आहे बघा, असं मार्बलचं आहे आणि ह्याच्यामध्ये ठेवून तुम्हाला अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्ती इकडं तिकडं अजिबात सांडत नाही. जी काही अगरबत्ती असेल, मंत्र जप स्तोत्र, त्याची अगरबत्ती किंवा विभूती ह्याच्यामध्ये अगदी योग्य पद्धतीने स्टोअर होते, त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये स्टोअर करू शकता. आणि ती विभूती आपण आपल्या प्रवासामध्ये किंवा आपण कुठे चाललो आहे किंवा आपल्या सेफ्टीसाठी आपल्यासोबत तुम्ही ठेवू शकता. तर हा सुंदर असा बघा कमळाचा आपल्याकडं विभूती पात्र आहे पितळेमध्ये प्युअर. ज्या ताईंना हवं त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि मेसेज करा. त्याचबरोबर बघा शंखचक्र दिवे, भरपूर ताईंना शंखचक्र दिवे हवे आहेत, तर शंखचक्र दिवे बघू शकता. आपल्याकडल्या शंखचक्र दिव्याची क्वालिटी एक नंबर आहे, सुंदर आणि छान क्वालिटी बघा शंखचक्र दिवे आपल्याकडे मिळतात. भरपूर ताईंनी ऑलरेडी आपल्याकडे भरपूरसं प्रोडक्ट पूजा साहित्य ऑर्डर केलेले आहे. आपलं शॉप चिंचवड पुण्यामध्ये आहे. ज्या ताई व्हिजिट करून खरेदी करू शकता त्या येऊ शकता, खरेदी करू शकता. फक्त आपल्याकडे जे काही रेट आहेत ते फिक्स आहेत, जागेवरती आल्यावरती बार्गरिंग किंवा भावतोल असं काही होत नाही. कारण कसं असतं, देवाची वस्तू तुम्ही खरेदी करता, देवपूजेचं सामान घेता, तर त्याच्यामध्ये भाव कमी करा एवढं असं काही बार्गरिंग होणार नाही. ह्याची सर्वांनी काळजी घ्या आणि नंतरच तुम्ही खरेदीला येऊ शकता. त्यामुळे जे काही रेट आहेत ते फिक्स रेटलाच तुम्हाला हे पूजा साहित्य मिळणार आहे. तर बघू शकता सुंदर असं बघा शंखचक्र दिवा आपल्याला उपलब्ध आहे, क्वालिटी एक नंबर आहे. स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर सुंदर असा कामाक्षी दिवा. आता तुम्ही कामाक्षी दिव्याचा माझा व्हिडिओ तर बऱ्याच ताईंनी बऱ्याच दिवसापासून बघितलेला आहे, पण तेव्हा कामाक्षी दिवा उपलब्ध नव्हता, तर आम्ही सध्या हा बनवून घेतलेला आहे. भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये कामाक्षी दिवा स्टॉकमध्ये आहे. तर बघा क्वालिटी बघू शकता कामाक्षी दिव्याची आणि बऱ्याचशाच ताईंनी कामाक्षी दिवे आपल्याला ऑर्डर केलेले आहेत. आणि तुम्ही जोडी घेऊ शकता किंवा सिंगल, म्हणजे जसं तुम्हाला शक्य असेल तसे तुम्ही हे कामाक्षी दिवे खरेदी करू शकता. क्वालिटी बघू शकता, सुंदर असं बघा कामाक्षी दिवा. ज्या ताईंना कामाक्षी दिवा हवा त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर क्वालिटी बघू शकता, पाठीमागं बघा सुंदर अशा गजांत लक्ष्मी धनाचा वर्षाव करतायत माता लक्ष्मीवरती आणि खूप छान क्वालिटी आहे बरं का. तर कामाक्षी दिवा म्हणजे ह्याचं महत्त्व काय असं बऱ्याच ताईंना प्रश्न पडलाच असेल. तर सगळे कामं पूर्णत्वास नेणारे, सगळे कामं आपली यशस्वी करणारा कामाक्षी दीप आहे. सगळ्या कामामध्ये, व्यवसायामध्ये तुम्हाला यश बरकत मिळते. तर हा कामाक्षी दिवा तुमच्या देवघरामध्ये, तुमच्या शॉपमध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. तर बघा सुंदर क्वालिटीचा कामाक्षी दिवा आहे आपल्याकडला आणि खूप छान क्वालिटीचा हा कामाक्षी दिवा आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना सुंदरसा कामाक्षी दिवा हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करा. तर सरप्राईज आहे, थंबनेलवरचं सरप्राईज बघण्यासाठी अगदी शेवटपर्यंत सर्व ताईंनी व्हिडिओ बघायचा आहे. त्याचबरोबर बघू शक बघू शकता हे स्टँड बाउल आपल्याकडली वाटी आहे. ह्याच्यामध्ये माता अन्नपूर्णेची मूर्ती किंवा ह्याच्यामध्ये अगदी तुम्ही नैवेद्यसुद्धा देवी देवतांना ठेवू शकता आणि खूप सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही आपल्याकडली नैवेद्य बाउल वाटी आहे. तर ह्याच्यामध्ये बघा गुळ फुटाणे, दही भात, दही साखर किंवा दूध भात असं तुम्ही देवी देवतांना तांदळाची खीर वगैरे माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवू शकता. तर सुंदर अशा क्वालिटीचा बघा हा आपल्याकडला स्टँड बाउल वाटी आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी वेळ न वाया घालवता लवकरात लवकर ऑर्डर करायची आहे. क्वालिटी ह्याची एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर क्वालिटीचं बघा ही स्टँड बाउल वाटी आपल्याकडे उपलब्ध आहे. सुंदर क्वालिटीचं बघा आपल्याकडे हा स्टँड बाउल मिळतो आणि क्वालिटी एक नंबर आहे बरं का हा स्टँड बाउल. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा मी काय करते, माझ्या कपाटामध्ये ह्याच्यामध्ये पैशाचे चिल्लर मी ठेवलेले आहेत. तर थोडक्यात तुम्हाला मी सेवा दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा ही पैशाचा आपलं जी बरकत आपल्या घरामध्ये जी लक्ष्मी टिकून राहावी त्यासाठी ही सेवा तुम्हाला मी सांगते. प्रत्येकाने मनोभावे करा, तुमच्या घरामध्ये नक्की बरकत वाढेल. तर बघा हा आपल्याकडला बाऊल आहे ज्याच्यामध्ये मी पैसे ठेवते. तर बघा ह्याच्यामध्ये मी असा अष्टगंध थोडासा लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. हळद पण आहे त्याच्यावरती, थोडंसं कुंकू टाकायचं आहे आपल्याला. आणि ही आपल्या कॅश बॉक्स म्हणजे जिथं तुम्ही पैसे ठेवता उत्तर दिशेला कपाटामध्ये, तुम्ही वरतीसुद्धा असं इथंसुद्धा लावू शकता हळदी कुंकू वगैरे. आणि त्याच्यामध्ये बघा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करता करता हे जे तुम्ही काय ह्याच्यामध्ये कॉईन टाकलेले आहेत ते कॉईन भरायचे आहेत. नोटा ठेवा, कॉईन ठेवा, पण ह्याच्यामध्ये भरून ठेवायचे आहेत बरं का, काढायच्या नाही आहेत, कारण तुमच्या घरातलं धन ह्या सगळ्या कॉईननी ह्या नोटांनी वाढतं. तर आता बघा मी जो ठेवला आहे माझ्या घरामध्ये तो पूर्ण भरला आहे. आणि चांदीचा जो तांब्या, आता माता लक्ष्मीच्या बघा हातामध्ये नेहमी कलश असतो, तर चांदीच्या तांब्यामध्ये सुद्धा एक चांदीचा शिक्का, पैशाचे नाणे आणि एक पाचशे हजार दहा वीसच्या नोटा ठेवायच्या असतात. पण तुम्ही ह्याच्यामध्ये बघा अशा प्रकारे तुम्ही ह्याच्यामध्ये पैसे ठेवा. तर बघा हे सगळे आता मी तुम्हाला दाखवते, ही माझी कॅश आहे बरं का, मी ह्याच्यामध्ये असे ठेवते बघा, पाचशे वीस, त्याच्यानंतर शंभर, हजार, हे सगळे ह्याच्यामध्ये असे ठेवायचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये एक कस्तुरी बॅग ठेवायची आणि ह्याच्यामध्येच तुम्हाला कस्तुरी बॅग ठेवायची. तर हे बघा, हे कडीवाला बाऊल आहे, ह्याचं महत्त्व असं विशिष्ट काय, कारण हा पैशाचा कडी बाऊल आहे. पण ह्याच्यामध्ये बऱ्याचशा त्या अन्नपूर्णाची मूर्ती ठेवता, लक्ष्मी मातेची ठेवता किंवा नैवेद्य दाखवता, काहीच हरकत नाही. पण ह्या बाऊलमध्ये बघा ॲक्च्युली अशी तुम्हाला सेवा करायची आहे. कस्तुरीची बॅग आणि कस्तुरी अत्तर फुलाला लावून एक फुल इथं सुद्धा तुम्हाला ठेवायचं आहे, किंवा गुलाबाचं, म्हणजे तुमच्या घरामध्ये धन टिकून राहील, तुम्हाला लक्ष्मी मातेची प्राप्ती होईल आणि तुमच्या धनामध्ये वाढ होईल. तर आता जो मी तो लावला गंध, तो हा अष्टगंध होता आहे बघा, आपल्याकडला हा केशर चंदन अष्टगंध लावला होता मी माता लक्ष्मीला. तर अशी पैशाची बघा तुम्ही सुद्धा असा बाऊलमध्ये पैसे ठेवा आणि तुम्ही असे पैसे ठेवता ठेवता एक तीन महिन्याने तुम्ही मला अनुभव सांगा, ह्याचे खूप चांगले रिझल्ट. कसं पैशाला पैसा आकर्षित होतो, धनाकडेच धन येतं, त्यामुळे तुम्ही ह्याच्यामध्ये बघा असे कॉईन आणि असे सगळ्या प्रकारचे पैशाच्या नोटा तुम्हाला ठेवायच्या आहेत हे बघा. आणि ह्याच्यामध्ये बघा आपल्याकडली कस्तुरी बॅग आहे, ती कस्तुरी बॅगसुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये ठेवायची आहे. कारण कसं असतं की माता लक्ष्मी ह्या पैशाच्या सुगंधाने, पैशाच्या वासाने आपल्या ध कपाटात किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते आणि तुम्हालासुद्धा ह्याचे चांगले रिझल्ट लवकरच बघायला मिळतील. आणि हो, हे ह्या धनाने बघा जवळपास तुम्हाला पटणार नाही, मागच्या वर्षीपासून मी ही सेवा करते, चिल्लर वाढतायत तसं तसं मी पोटलीत बांधून मी पुन्हा त्याला अत्तर लावून म्हणजे असं एक दहा बारा पोटल्या माझ्या तयार झालेल्या आहेत. कारण हा पूर्ण भरला की ह्यातले चिल्लर पोटलीमध्ये काढायचे, आपल्याला पिवळ्या कलरची पोटली मिळते, अशा माझ्या पोटल्या भरल्यात. आणि जवळपास बघा एका वर्षामध्ये एक लाख रुपये सेविंग केली मी ह्या म्हणजे सगळ्या ह्या कॉईननी, आणि दहा रुपये, वीस रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये. तर बघा ती ह्या दिवाळीला लक्ष्मीपूजनमध्ये मी ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर एक दागिना छानसा केलेला आहे ह्या सेविंगमधून बरं का. त्यामुळे तुम्हीसुद्धा बघा, आणि होतं बरं का, ह्याच्याने धन वाढतं, हा शंभर टक्के रिझल्ट आहे. तर तुम्हीसुद्धा ही धनाची सेवा नक्की करा. ह्याच्यामध्ये धने आणि थोडेसे तांदूळसुद्धा तुम्हाला टाकायचे आहेत. आता बघा हे धन आणलेलं आहेत मी, ह्याच्यामध्ये आपल्याला धन ठेवायचं आहे. हे बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करत करत आपल्याला ह्याच्यामध्ये धन टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गुलाबाचं फूल. तर बघा हे गुलाबाचं फूल आणलेलं आहे. आता माता लक्ष्मीला गुलाब प्रिय आहे, त्यामुळे बघू शकता हे गुलाबाचं अत्तर घ्यायचं आहे, असं आपल्याला लावायचं आहे गुलाबाचं अत्तर ह्या फुलावरती बघू शकता. आणि पैशाला कसं गुलाबाचे डाग वगैरे पडतात अत्तराचे, त्यामुळं अत्तर हे गुलाबावरती लावायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यावरती असं हे फूल ठेवून तुम्हाला तिजोरीत ठेवायचं आहे. आणि गुलाब अत्तर किंवा कस्तुरी अत्तरसुद्धा आपल्याकडे हे अत्तरसुद्धा तुम्हाला ह्याच्यासोबतच ठेवायचं आहे, कारण अत्तराच्या सुगंधाने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर आपला जो विनस पॉईंट आहे, हा शुक्र पर्वत आहे, ह्याच्यावरती सुद्धा तुम्हाला असं अत्तर लावायचं आहे गुलाबाचं. आणि अत्तर लावून शुशुक्राय नमः, ओम शुशुक्राय नमः, शुक्राचा मंत्र आहे. तर हा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ह्याला ॲक्टिवेट करायचं आहे. बघा शुक्र पर्वत आहे, ह्याच्यावरती तुम्ही गुलाबाचं अत्तर लावा, केवड्याचं लावा, मोगऱ्याचं लावा, पण गुलाब, केवडा, मोगरा आणि कस्तुरी ह्या तीन चारपैकी कोणतं एक अत्तर लावा. हा आपला विनस पॉईंट आहे, हा शुक्र पर्वत आहे आणि ह्याला रोज अत्तर लावल्याने तुमच्या हातामध्ये लक्ष्मी येते, तुमच्या हातामध्ये पैसा येतो आणि भरपूर आपल्याला बरकत मिळते बरं का. आणि कधीही पैसे घेताना ह्या हाताने पैसे घ्यायचे आणि ह्या हाताने पैसे द्यायचे असतात, कारण आपल्याला ह्या हातातून लक्ष्मी येत असते आणि दोन्ही हाताने तुम्ही घेतले तरी चालतात. आणि पैसे हे असे कात्रीमध्ये धरून कधी कोणाला द्यायचे नाही, हे तुम्हाला बऱ्याचदा माहिती नसतं. आम्हाला सुद्धा व्हिजिट करायला बऱ्याचदा येतात तेव्हा आम्हाला असे असे कात्रीतून पैसे देतात, त्याने काय होतं, पैसा टिकत नाही आहे. तर बघा हा असं आपण बनवलेला आहे पैशाचा कडी बाऊल. ही सेवा मी गेल्या एक वर्ष झालं करते आणि आपली सेवा ही माझ्या स्वतःच्या स्व अनुभवातली आहे, कारण माझे व्हिडिओ भरपूर कॉपी होतात, पण शेवटी ओरिजिनल ते ओरिजिनलच असतं. आता ही मी तुम्हाला सेवा दिली, काही दिवसात तुम्हाला बरेच जण सेवा देतील, पण कसं आहे, ज्या ताई कडीवाला बाऊल घेणार आहेत त्या ताईंनी एक्स्ट्राचे वीस रुपये पे करायचे आहेत आणि तुमच्या बाऊलमध्ये विधिवत पूजा करून तुम्हाला हा बाऊलसुद्धा आम्ही देणार आहे. म्हणजे ज्या ताई आता ह्या कडीचा बाऊल घेणार त्यासोबत वीस रुपये एक्स्ट्रा पे करायचे तुम्हाला. तुमचे ते वीस रुपये जे आहेत त्याचे आम्ही कॉईन देऊ, कॉईन नसतील तर एक नोट देऊ आम्ही तुम्हाला आणि ती त्या बाऊलमध्ये टाकून तुम्हाला कस्तुरी बॅगसुद्धा तुम्ही घ्यायची आहे. तुम्हाला विधिवत पूजा करून हा बाऊल मिळणार आहे. ज्या ताईंना हा कडीवाला बाऊल हवा आहे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल करा स्वामी मूर्ती आर्टला. ज्या ताई पुण्यातल्या पुण्यात राहतात त्यांनी व्हिजिट करा. कधी कधी बघा आमच्याकडे सुट्टे पैसे नसतील तर समजून घ्या, पण धने, अक्षदा आणि कस्तुरी बॅग तुम्ही घेणार तर तुमच्या बाऊलला विधिवत हळदी कुंकू लावून दिलं जाईल. कारण कसं असतं, प्रत्येकच वेळी कॅश अवेलेबल असते आमच्याकडे असं नसतं, कारण ऑनलाईन आपला बिझनेस आहे. तर ज्या ताईंना कडीवाला बाऊल हवा आहे तुमच्या चांगल्या प्रगतीसाठी, धनाच्या यशासाठी किंवा तुमच्या तिजोरीमध्ये धन टिकण्यासाठी, ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता आता हळदी कुंकवाचं वाण बऱ्याचशाच ताईंना द्यायचं आहे. हळदी कुंकू वाणासाठी बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा आपल्याकडे हे पानवेल दिवे मिळत आहेत आणि देताय तर तुम्ही दीपदान केलेलं सुद्धा सर्वात चांगलं दान असतं, कारण दीपदानाने आपल्या घरामधलं जे काही अंधार आहे, आयुष्यामधला अंधकार आहे तो दूर होतो. दुसऱ्याच्या घरात प्रकाश म्हणजे आपल्या आयुष्यात सुद्धा प्रकाश असतो. तर भरपूर ताईंनी बघा हे दिवे पानवेल मठामध्ये केंद्रामध्ये देण्यासाठी आमच्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात ऑर्डर केलेले आहेत. त्यासोबत बघू शकता हा पानवेल दिवे आपल्याकडे उपलब्ध आहेत. हळदी कुंकू वाणसाठी तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. आता बऱ्याचशाच ताईंनी आमच्याकडं सात बारा अशा क्वांटिटीमध्ये हे दिवे आमच्याकडे ऑर्डर केलेले आहेत. तर बघा हे पानवेल दिवे म्हणजे चांगलं वाण द्या, वीस तीस रुपयाचं वाण देण्यापेक्षा एखाद्याला चांगलं वाण द्या, जेणेकरून तो ह्याचा वापर उपयोग चांगल्या प्रकारे करेल आणि तुम्हाला त्याचं पुण्य मिळेल.
पान दिवा, ह्याला पान दिवा असं म्हणतात. ज्या ताईंना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. तर तुमच्या सर्वांसाठी सरप्राईज म्हणजे बघा आपल्याकडला अखंड दिवा, खूप ताईंना हा अखंड दिवा हवा आहे आणि त्यांच्या बजेटमध्ये हवा आहे. तर हा छोटा आहे बरं का अखंड दिवा आणि भरपूर ताईंना त्यांच्या बजेटमध्ये तुम्ही रिटर्न गिफ्ट किंवा भेटसुद्धा तुमच्या नातेवाईकांना देऊ शकता. एवढ्या छोट्या साईजमध्ये अखंड दिवा तुम्हाला कुठेच मिळणार नाही, पण आम्ही तो बनवून घेतलाय खास. ह्याची जी किंमत आहे ती फक्त तीनशे सत्तर रुपये आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे ह्या दिव्याची आणि खूप सुंदर आहे बरं का, अगदी छोटा आहे. त्याचमध्ये बघा मोठासुद्धा, सर्वात मोठा बघा अखंड दिवा हे बघू शकता. हा छोटा दिवा आहे. स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा. हे बघा सगळ्यात मोठ्या साईजचा अखंड दिवा तुम्ही बघू शकता, सर्वात मोठ्या साईजचा अखंड दिवा, क्वालिटी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा दिवा आहे, ह्याची प्राइस जास्त आहे कारण हा मोठा दिवा आहे. तर हा सर्वात मोठा. तर ह्या दिव्याची खासियत म्हणजे बघा शुभ लाभ लिहिलेला आहे, स्वस्तिक काढलेला आहे. तर ह्याची प्राइस वेगळी आहे, ह्याच्या प्राइससाठी तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि तीनशे सत्तरमध्ये तुम्हाला छोटा दिवा मिळणार आहे, हा मिळणार नाहीये. त्यामुळे बघू शकता हा सर्वात मोठा साईज आणि जो दाखवलेला आहे हा तीनशे सत्तरचा आहे सगळ्यात छोटा, आणि मोठ्याची प्राइसही वेगळी आहे. ज्या ताईंना जो दिवा हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याच बघा पंचगव्य, गाईच्या शेणापासून बनलेल्या ह्या पंचगव्याचे दिवे आहेत आपल्याकडले. आणि या पंचगव्याच्या पंत्या दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्र पारायण भरपूर ताई करतायत. तर ज्यांच्या घरामध्ये निगेटिव्हिटी, वाईट शक्ती आहे त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ एक तरी पंचगव्याची पंती आपल्या घरामध्ये लावा. पंचगव्याने बघा जी काही वाईट शक्ती, जी काही निगेटिव्हिटी आणि निगेटिव्ह एनर्जी असते ती दूर होते आणि तुम्हाला सुद्धा खूप चांगला अनुभव येईल, कारण ह्या सगळ्या सेवा ह्या अनुभवातल्या असतात. त्यामुळे बघा गाईच्या शेणापासून प्युअर बनलेल्या आणि प्युअर शुद्ध तुपापासून बनलेल्या, म्हणजे गाईच्या शेणाची पंती त्या तुपाचा दिवा, म्हणजे बघा किती चांगल्या क्वालिटीचा दिवा आपल्याकडे मिळतो. तर तुम्ही बघा अकरा, सात, एकवीस, एकशे आठ अशा क्वांटिटीमध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता. ज्यांना दत्त जयंतीला मंदिरामध्ये किंवा ज्यांना मठामध्ये, कारण दीपदान बऱ्याचशा ताई करतात किंवा नातेवाईकांना वगैरे अकरा पंत्यासुद्धा बऱ्याचशा ताई देतात, कारण दुसऱ्याला दीपदान दिले नाही, दीपदान केले नाही आपल्या आयुष्यात मधला अंधकार दूर होतो. त्यामुळे बघा ज्या ताई ऑनलाईन ऑर्डर करू शकतात त्यांनी ऑनलाईन ऑर्डर करा. ज्या ताई स्वामी मूर्ती आर्ट पुणे चिंचवड शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. फक्त एकच तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही देवपूजेच्या साहित्यामध्ये बार्गरिंग होत नाही किंवा भाव तोल होत नाही, जे काही रेट आहेत ते फिक्स आहेत. त्याचबरोबर बघू शकता एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे बघा, एक तास दहा मिनिटं बरोबर चालतो शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. ह्याच्यामध्ये एकूण पन्नास वाती असतात बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. तर बघू शकता महालक्ष्मी शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे, महालक्ष्मी जी दिवा जिथे जिथे साक्षात लक्ष्मी वसे तिथे. आणि माझा सिद्ध झालेला मूळ मंत्र सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
तर हा आपल्याला बघा महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडली बघा चांगल्या क्वालिटीच्या सगळ्याच अगरबत्त्या आहेत, पण सगळ्यांना आवडणारी ही केसर हिना, म्हणजे केसर माता लक्ष्मीला प्रिय हिना स्वामींना आपल्या सगळ्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या नॅचरल आहेत, केमिकल अजिबात नाही आहे, कोणते ॲनिमल्सवरती टेस्टिंग नाही आहे आणि आपल्या अगरबत्त्यामध्ये सेंट वगैरे असं काहीच ॲड नाही आहे. एकदम सायलेंट, मनाला फ्रेश करणाऱ्या ह्या अगरबत्त्या आहेत. ज्या ताईंना हव्या माइंड फ्रेश करणाऱ्या, त्या ताईंनी लवकरात लवकर ऑर्डर करा, शॉपला व्हिजिट द्या किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. रोजवूड नॅचरल अगरबत्ती, तर बघा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी ज्या ताईंनी व्हिजिट केली त्यांना शॉपवरती येऊन सुद्धा ह्या अगरबत्त्या भेटल्या नाहीत. कारण बघा दिवसाला आमची रुद्राक्ष अगरबत्ती जी आहे अडीचशे ते तीनशे क्वांटिटीमध्ये स्टॉकआउट होते. कारण ज्या ताई शॉपवरती येतात, आता बऱ्याचशाच ताई बारामती, कोल्हापूर, उस्मानाबाद, लातूर, रत्नागिरी, मुंबईवरून ज्या ताई येतात त्या एकदम ह्या अगरबत्त्या पाच पाच दहा दहा अगरबत्त्या नेतात, कारण कुरिअर चार्ज वाचतो आणि त्यामध्ये ताई आम्ही आलोच तर मोठी क्वांटिटीमध्ये खरेदी करतो. त्यामुळे बघा रोजवूड अगरबत्ती दिवसाला नाही म्हणलं तर अडीचशे तीनशे क्वांटिटीमध्ये स्टॉकआउट होतात. कारण ही गुलाब अगरबत्ती जी आपल्याकडे मिळते तुम्हाला कुठेसुद्धा मिळणार नाही. क्वालिटी रोजवूड अगरबत्तीची एक नंबर आहे. ज्या ताईंना माता लक्ष्मीच्या सेवेसाठी गुलाब अगरबत्ती हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर आहे रोजवूड अगरबत्ती. त्याचबरोबर शकता नॅचरल मसाला अगरबत्ती रुद्राक्ष, हे बघा नॅचरल मसाला रुद्राक्ष अगरबत्ती, ही अगरबत्ती जी आहे ती तुम्ही जप करण्यासाठी नक्की घ्या. घरामधली निगेटिव्हिटी दूर होते आणि सोमवारी तर नक्की लावा आणि बरोबर दीड तास चालते. घरामध्ये सुगंध चोवीस तास तुमच्या दरवळतो. दीड तास चालणारी, फक्त सिंगल स्टिक लावायचे, एकच लावायचे, दोन लावायच्या नाही आहेत. तर सुंदर क्वालिटी बघा दीड तास बरोबर चालणारी आपल्याकडली ही रुद्राक्ष अगरबत्ती ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉल करा. त्याचबरोबर शॉपला व्हिजिट करा, ऑनलाईनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आपलं शॉप ऑनलाईनच होतं, फक्त आपण आता व्हिजिट चालू केलेली आहे. पण आमचा वेळ खूप महत्त्वाचा आहे. सर्व ताईंनी कमी वेळेमध्ये शॉपिंग करावी ही विनंती, कारण भरपूर ताईंना खरेदी करायची असते, शॉपिंग करायची असते, स्टाफ कमी आहे, जागा कमी असल्यामुळे तुम्हीसुद्धा सहकार्य करा. तर रुद्राक्ष नॅचरल मसाला अगरबत्ती ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. सर्वांना आवडणारी आणि आपल्याकडल्या खूप छान क्वालिटीची बघा श्रीगंध, माझ्या स्वतःची सुद्धा श्रीगंध, रुद्राक्ष, तुळशी लव्हेंडर, भीमसेन, चंदन आणि केसर हिना आणि गुलाब ह्या अगरबत्त्या मला स्वतःलाच खूप आवडतात. तर ही श्रीगंध अगरबत्तीसुद्धा नक्की ट्राय करा, क्वालिटी एक नंबर. त्याचबरोबर शकता तुळशी लव्हेंडर ही सुद्धा अगरबत्ती खूप छान आहे बरं का. तुळशी लव्हेंडर ह्याचा सुगंध वास अगदी सायलेंट आहे आणि मसाला अगरबत्ती आहे नॅचरल.
ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर करणारी कापरापासून शुद्ध भीमसेन आणि तुळशीपासून बनलेली भीमसेन अगरबत्ती नक्की ट्राय करा. सुंदर आणि छान क्वालिटी बघा, शुद्ध भीमसेन अगरबत्ती आपण अवेलेबल आहे. भगवान विष्णू, व्यंकटेश्वर बालाजी आणि सगळ्याच देवी देवतांना आवडणारा गोल्ड चंदन आणि चंदन मसाला अगरबत्ती. तर ही अगरबत्तीसुद्धा भरपूर ताईंनी घेतलेली आहे. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी गोल्ड चंदनची एक नंबर आहे. हे बघा, सुंदर क्वालिटी बघा, नॅचरल अगरबत्ती जास्वंद. सुंदर आणि छान क्वालिटी बघा, नॅचरल अगरबत्ती जास्वंद. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. आणि ब्रह्मा ही बघा, ब्रह्मा अल्ट्रा प्रीमियम अगरबत्ती ही सुद्धा खूप सुंदर आहे. तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकता. तर आपल्याकडे प्रोडक्ट कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पण ही धनाचा स्टँड बाउल पोटली बनवायला विसरू नका. पुन्हा पुन्हा तुम्ही ही पोटली फक्त शुक्रवारी भरायची, मंगळवारी भरायची आहे, रोज रोज नाही भरायची, कारण मंगळवारी शुक्रवारी हिची सेवा शक्यतो शुक्रवारी करा. माता लक्ष्मीचा वार आहे आणि पैसे वाढत असतील, पूर्ण भरत असेल तर पोटलीमध्ये काढायचे आणि पुन्हा नवीन पैसे याच्यामध्ये स्टोअर करायचे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये धन, लक्ष्मी, पैसा, ऐश्वर आणि वैभव वाढेल. तर ही सेवा कशी वाटली माझ्या गोड ताईंनो कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर अजून एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. तर आपल्याकडल्या बघा ह्या मोर समई बघू शकता, क्वालिटी एक नंबर आहे बरं का. आणि ह्या ताईंचं भरपूर बुकिंग आहे बरं का. माता लक्ष्मी कुंचन सेवा ताई करता किंवा खूप छान सेवा करतात तेव्हाही त्यांना हवे असतात गिफ्ट, तुम्हाला प्रेझेंट किंवा कोणाच्या घराची पूजा आहे. तर बघा, हे आपल्याकडल्या सुंदर आणि छान क्वालिटी जेव्हा पितळेच्या प्युअर ब्रासच्या मोर समय अवेलेबल आहेत. ज्या ज्या ताईंना ह्या मोर समय हवी आहेत त्या ताईंनी स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. साईज आहे तो दहा इंच, बरोबर मोजून दहा इंचाचे हे समय आहे. जोडी मिळेल, सिंगल समय मिळणार नाही. ज्या ताईंना सुंदर अशी समय जोडी हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. सर्वांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.